हंगे आणि कंटाळे हे एक तलाठी आणि सर्कल ह्या लोकांना निलंबन न करता त्यांना बडतर्फ करण्याची गरज आहे. कारण या हंगे आणि कंटाळे यांनी मालवण तालुक्यात वाळूच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात धुडगूस घातलेला होता, मोठ्या प्रमाणात लाचखोरी चालू होती आणि म्हणूनच या लाचखोरीमध्ये ते पकडले गेले होते. सुटले असले तरी कसे सुटले ते आता कोण जाणे, कारण महसूल यंत्रणेने त्याच्यावरती अपील करण्याची गरज आहे. कारण महसूल यंत्रणेने असे लाचखोर अधिकारी सुटतायत आणि अशा पद्धतीने अधिकारी ते कर-, कर्मचारी वागतायत. आज या ठिकाणी कलेक्टर, तिकडे असलेले न्यूडल ऑफिसर, जे असलेले अपर जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी यांना बाजूला टाकून स्वतः एक मोठा कोणतरी कलेक्टर असल्यासारखा सुटाबुटात जाऊन जर मुख्यमंत्र्यांना बुके देत असतील आणि मुख्यमंत्र्यांचं स्वागत करत असतील सर्वांच्या आधी, तर हे खरं असलेल्या असलेल्या अधिकाऱ्यांचं न करतेपणा आहे आणि अधिकाऱ्यांचा नामुष्की आहे. कारण अधिकारी एवढे मोठे तुमचे असलेले अधिकारी, जिल्हाधिकारी, एस पी हे सर्व येत असताना आणि आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत असताना आणि देशाचे युद्ध चालू असताना या ठिकाणी अशा पद्धतीने जे असलेल्या पोलीस संरक्षण सोडून एक आत भेट भेटायला जातात, हे अर्थ याचाच अर्थ या असलेल्या दोघांनाही इथून निलंबन केल्यानंतर जो मध्ये या दोघांनी बीड पॅटर्न कधी इथे आणण्याचा प्रयत्न केला होता तो बीड पॅटर्न इथे संपवण्या संपवण्याची गरज आहे आणि बीडमधल्या लोकांना पण कळण्याची गरज आहे की आपण बीड पा म्हणजे बीडमध्ये झालेलं उदाहरण इथे देऊन आपण तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कोकणी माणूस हाणून पाडेल. म्हणूनच या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी या दोघांचे बडतर्फ करण्याची गरज आहे. अशा प्रकारे कोणी अतिरेकी जर आला असता आणि एकाने कोणी काय झालं असतं तर जिल्ह्याला आमच्या गालबोट लागलं असतं. म्हणूनच या दोघांना बडतर्फ करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे.